एका चुकीच्या कारवाईमुळे तीन I P S अधिकाऱ्यांचं निलंबन झालंय. केवळ इतकंच नाही तर यातील एक अधिकारी हा डी जी रँकचा असल्याचं आता समोर आलंय. मुंबईतल्या एका अभिनेत्रीच्या तक्रारीवरनं आंध्र प्रदेश सरकारने ही कारवाई केली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, तीन I P S अधिकाऱ्यांचं निलंबन का झालं, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. नमस्कार, मी राहुल, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबईमध्ये राहणारी अभिनेत्री आणि मॉडेल असलेल्या kadambari jethwani हिच्या तक्रारीवरनं तीन I P S अधिकाऱ्यांवर आता कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे प्रशासकीय यंत्रणेत खळबळ उडाली आहे. जेठवाणी यांच्या प्रकरणात योग्य तपास न करता त्यांना चुकीच्या पद्धतीने अटक केल्याचा आरोप करण्यात आला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे हे सविस्तर समजावून घेऊयात. कादंबरी यांनी ऑगस्ट महिन्यामध्ये एन टी आरच्या पोलीस आयुक्तांकडे एक तक्रार दाखल केली होती. वाय एस आर काँग्रेस पक्षाचे नेते असलेले आणि चित्रपट निर्माते असलेल्या विद्यासागर यांनी त्यांच्या विरोधात फसवणुकीचा आणि खंडणीचा गुन्हा दाखल केला होता. कादंबरी यांच्या तक्रारीनुसार विद्यासागर यांच्या सांगण्यावरनं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना त्रास दिला. त्याचबरोबर त्यांना कुठलीही नोटीस न देता त्यांना अटक करून मुंबईवरनं विजयवाडा येथे आणण्यात आलं. कादंबरी यांच्या तक्रारीत म्हटलं होतं की विद्यासागर यांच्यासोबत उच्च पदावरील पोलीस अधिकाऱ्यांनी कादंबरी आणि त्यांच्या पालकांचा छळ केला. कादंबरी यांना अटक केली आणि कुठलीही पूर्वसूचना न देता मुंबईवरनं विजयवाडा येथे आणलं. त्याचबरोबर कादंबरी आणि त्यांच्या पालकांशी पोलीस नीट वागले नाहीयेत. त्याचबरोबर बेकायदेशीर पद्धतीनं ताब्यात घेऊन चाळीस दिवस न्यायालयीन कोठडीत ठेवलं. जेठवाणी यांच्या वकिलांच्या म्हणण्यानुसार विद्यासागर यांनी जमिनीच्या कागदपत्रांमध्ये फेरफार केला होता. त्याचबरोबर पोलिसांनी कादंबरी यांना अनेक दिवस बेल देखील मिळू दिली नाहीये. कादंबरी यांनी तक्रार दाखल केल्यानंतर या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात आली. प्रथमदर्शी पुराव्यानुसार या प्रकरणात गंभीर गैरवर्तन आणि कर्तव्यात कसूर झाल्याचं समोर आलं होतं. डीजी दर्जाचे अधिकारी असलेल्या अंजनेलू यांनी आणखी दोन I P S अधिकाऱ्यांना कादंबरी यांना एफ आय आर दाखल करण्याआधीच अटक करण्यास सांगितलं होतं. हे सगळं आता तपासामध्ये समोर आलंय. अधिकाऱ्यांनी कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत डीजी रँकचे अधिकारी असलेले अंजनेलू, विजयवाड्याचे माजी पोलीस आयुक्त क्रांती राणा टाटा आणि पोलीस उपायुक्त विशाल गुनी यांचं आता निलंबन करण्यात आलंय. या प्रकरणामुळे चित्रपट क्षेत्रात आणि पोलिसांच्या क्षेत्रात खळबळ माजली आहे. आता ज्या कादंबरी यांनी तक्रार केली होती त्या नेमक्या कोण आहेत हे देखील समजावून घेऊयात. कादंबरी या अभिनय आणि मॉडेलिंग करतात. त्या अठ्ठावीस वर्षांच्या असून त्यांचा जन्म अहमदाबाद येथे झाला आहे. त्यांचे वडील हे नेव्ही ऑफिसर आहेत. तर कादंबरी यांच्या आईला इकॉनॉमिक्समध्ये गोल्ड मेडल देखील मिळाले. कादंबरी यांच्या आई या रिझर्व्ह बँकेमध्ये मॅनेजर या पदावर काम करतात. कादंबरी यांनी दोन हजार पंधरामध्ये फेमिना मिस गुजरात या स्पर्धा देखील जिंकली होती. त्या फेमिनाच्या कव्हर गर्ल देखील राहिल्यात. त्यांनी हिंदी, तेलुगू आणि कन्नड चित्रपटांमध्ये काम केलंय. तर ही होती एक हाय प्रोफाईल केस. आता या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या प्रकरणाबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.